आघई परिसरात लोकप्रिय आमदार दौलत दरोडा यांच्या दोन हजार तेवीस ते चोवीसच्या विविध निधीमधून तानसा चिंचेचापाडा रस्ता तयार करणे रुपये दहा लक्ष, तानसा चिंचेचापाडा येथे सभामंडप बांधणे नऊ लक्ष व डिंभे येथे संत निरंकारी भवन बांधणे पूर्णांक नऊ दशांश लक्ष रुपये या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा लोकप्रिय आमदार दौलत दरोडा यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते बुधाजी वारघडे सर, यशवंत राऊत, भाजपा महिला तालुका अध्यक्ष सौ निशिगंधा बोंबे, दीपक बोंबे, रावजी भोये, संदीप पाटील, सचिन महाले, बुधाजी फसाले, गणपत आमले, दत्ता मोरे, शरद चौधरी, पोलीस पाटील बाळू केंगवडे, अनंता वाघ, वामन आमले, बाळू चौधरी, सुरेश गोहिरे, भरत आमले, एकनाथ वाघ, हरिचंद्र आमले, गुरुनाथ बांगारे ग्रामपंचायत सदस्य, कल्पना बांगारे शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, तुकाराम वाघ, संजय सवर, गणेश गावंडे, रवींद्र सवर, विष्णू सवरे, अल्पेश धिंडा व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अघई परिसरात कामे मंजूर केल्याबद्दल डिंभे व चिंचेचापाडा ग्रामस्थांच्या वतीने आमदार दरोडा यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.